Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, Maharashtra News Online Network आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा-भाईंदर शहरातील प्रभाग क्रमांक सहा स्वच्छता निरीक्षक एस I Kantilal Bangar यांच्या नेतृत्वात काशीमिरा परिसरात असलेले सनराईज मेडिकल या मेडिकलवरती प्लास्टिकचा साठा मिळाला आहे आणि त्याची या ठिकाणी दखल घेत एस I Bangar यांनी त्यांच्या त्यांच्यावरती दंडनीय कारवाई केलेली आहे. या कारवाई दरम्यान मीरा-भाईंदर शहरात अनेक ठिकाणी प्लास्टिकची सर्रासपणे वापर केला जात असल्याचं निदर्शनास आल्यानंतर मीरा-भाईंदर शहरातील काशीमिरा परिसरात प्लास्टिकच्या पिशव्यावरती जी कारवाई करण्यात आलेली आहे, कारवाईच्या दरम्यान जो मेडिकलवाला आहे त्याची बाजू मांडत मीरा-भाईंदर शहरातील काही राजकीय मंडळींनी त्याला सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी एस I Kantilal Bangar स्वच्छता निरीक्षक यांच्यावरती कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे व यामुळे या ठिकाणी जे सर्रासपणे पिशव्यांचा थैल्यांचा वापर करतात, ज्या प्लास्टिक बंदीवर त्या प्लास्टिकवरती संपूर्ण महाराष्ट्रावर बंदी आहे आणि त्याच प्लास्टिकचा सर्रासपणे वापर करताना अधिकारी ज्यावेळेस या प्लास्टिकच्या पिशव्यांचा सर्रास वापर करणाऱ्यावर जेव्हा दंडनीय कारवाई करण्यात येते त्यावेळेस या राजकीय मंडळी त्यांना सर्रासपणे या ठिकाणी सहकार्य कर, करताना दिसत आहेत, कुठेतरी त्यांना अधिकाऱ्यांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे अधिकारी जे आहेत त्यांना कारवाई करताना या ठिकाणी राजकीय दबावाला कुठेतरी बळी पडल्यासारखं होत असल्यामुळे मीरा-भाईंदर शहरातील या विषयाला न्याय देण्याकरिता आज एस I Kantilal Bangar यांनी आपली बाजू मांडताना मीरा-भाईंदर शहरातील आयुक्त राधा विनोद शर्मा यांच्याकडे विनंती केलेली आहे की मी माझे काम कर्तव्य चांगल्या प्रकारे करत असून माझ्यावरती कुठेतरी राजकीय दबाव येतो व या ठिकाणी जे दंडनीय कारवाई करायची आहे, ती आजपर्यंत केली गेलेली नाही. गेल्या बावीस तारखेला जो प्रकार घडला, ज्या प्लास्टिकची बंदी असलेल्या प्लास्टिकवर ज्यावेळेस कारवाई करण्यात आली, परंतु अद्यापपर्यंत समोरच्या व्यक्तीने आजपर्यंत जो आहे तो दंड भरलेला नाही. राजकीय दबावापुढे महापालिका कशी काय नमू शकते हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होत असून या सर्व विषयावर एस I Kantilal Bangar यांनी आपली बाजू बाजू मांडत महापालिकेला विनंती केली आहे. पाहूया पुढील बातमीमध्ये या सर्व विषयाचा पुढील बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल बांगर साहेब, आज मीरा भाईंदर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहाच्या हद्दीमध्ये तुम्ही एक प्लास्टिकच्या दुकानावर एक कारवाई केलेली आहे, संपूर्ण सविस्तर विषय काय काय सांगाल?
सर, बावीस तारखेला शुक्रवारी आम्ही जेव्हा मोहीम घेतली, स्वच्छता मोहीम घेतलेली, त्या मोहिमेत साडे सकाळी साडे आठ वाजता शपथ घेतली स्वच्छतेची आणि आम्ही तिथून काम आमचं साफसफाईचं चालू केलं. तर त्याच वेळेस तिथे समोरच वा जिथे शपथ घेतली तिथेच मेडिकल सनराईज मेडिकल आहे, तिथून आमच्या टीमनी बघितलं इथे आहे का चेक करायला. म्हणून चेक करा चला, जे जे दुकानं उघडी आहेत, कुठे रस्त्यावर कोण कचरा टाकतंय, त्यांचे आपल्याला फाईन पण मारत जायचं त्यांना आणि त्यांना सांगायचं या यापुढे असं करत जाऊ नका. तर त्या मेडिकलमध्ये जेव्हा माझी टीम गेली, त्या मेडिकलच्या टेबलवरती पिशव्या दिसल्या त्यांना. पिशव्या दिसल्यानंतर पोरं बोलले, पिशव्या आहेत, त्या पिशव्यांना फाईन आहे बाबा, तू फाईन भर म्हणून. तर त्या नंतर बघितलं तर अजून पिशव्या निघाल्या, जवळजवळ दोन किलो त्याच्याकडे पिशव्या आणि प्लॅस्टिकचे ग्लास भेटले. मग त्याला पोरांनी मला बोलवलं, आमचे पाच लोकांची टीम होती आणि त्याच्यात आमचे एक प्रभाग सॉरी सहाय्यक स्वच्छता निरीक्षक होते जमदाडे साहेब म्हणून. मला जमदाडे साहेबांनी बाहेर येऊन बोलवलं, साहेब हा पावती देत नाही, हा राजकीय दबाव आणतोय आपल्यावरती, हा पावती देत नाही, तुम्ही या जरा इकडे आणि काय हे बघा, हा मॅटर मिटवा बोलले, काय हे बघा जरा. मी गेल्यानंतर त्यांनी मला पण तेच बोलले, मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, बी जे पीचा कार्यकर्ता आहे आणि मी फाईन भरणार नाही, तुम्ही कोण आहे, तुमचं मला हे दाखवा, लेटर दाखवा, माझं दुकान चेक करायचं, तुम्हाला असा अधिकार नाही. मी बोललो तो ते मला सांगू नको, तू पहिली पावती भर, प्लॅस्टिक तुझ्याकडे भेटलेले आहे, दुसरे बोलू नको, तू पावती भर, पाच हजार रुपयाची पावती भर तू. तो बोलतो मग पावती भरणार नाही. बोललो का नाही भरणार, प्लॅस्टिक भेटलेले आहे तुझ्यावरती, नाही तर मग एफ आय आर करावं लागेल, तू पावती भर. तो बोलतो नाही. बोललो बोललो ठीक आहे, सकाळी सकाळी तू नाही दुकान पैसे नाही तुझ्याकडे तर तू दोन हजाराची तर पावती भरू शकतो, दोन हजाराची पावती भर. बोलतो नाही, मेरे पास पैसा नाही है, अभी सुबह सुबह दुकान खुला है. आणि त्याच्या दुकानावरती नंतर मी बघितलं तर चोवीस तास असं लिहिलेलं आहे
मग ज्या ज्या अर्थी मीरा भाईंदर महानगरपालिका एकीकडे तुम्हाला कारवाई करा म्हणून सांगते आणि दुसरीकडे तुम्हाला राजकीय दबाव येतो, कसं पाहता या दोन विषयाला?
चालू.
शेवटी वरिष्ठांचा आदेश घ्यावा लागतो आम्हाला. सर असा असा मॅटर होतो, काय करायचं? प पावती पण फाडत नाही प आणि आम्हाला कारवाईला पण अडथळा येतो ना. स मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, सर पावती फाडत नाही, काय करू, मी यांचं फ्रीज उचलतोय. वरिष्ठ बोलले ठीक आहे, बोलले उचला, नंतर मग पावती फाडली का देऊन टाका. पण त्यांनी तो पावती पण फाडली नाही आणि साहित्य पण वर असा दबाव आणला आम्हाला, परत घेऊन जायला लावलं त्याच्या दुकानावरती परत.
मग ते जप्त केलेला जो माल आहे तो कुठे आहे? मग ते आणि पावती त्यांनी फाडली का नाही?
माल आहे, माल तो का पाठीमागेच ठेवलेला आहे. नाही फाडली.
मग तुम्ही महापालिका आयुक्तांना याबद्दल काय सांगू इच्छिता?
कळवलं कळवलं त्याच्यावरती एफ I R झाली पाहिजे.
आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
त्याच्याकडून पहिल्या दुकाना मेडिकलवरती पाच हजार रुपयाचा फाईन आहे, पहिला फाईन फर्स्ट टाईम. आणि दुसरा जो मेडिकल आहे त्याला आपण गेल्या वर्षी एकवीस बारा दोन हजार चोवीसला पाच हजारची फाईन मारलेली आहे, त्याला त्याला ताकीद दिलेली आहे, तरी पण त्याने परत प्लॅस्टिक ठेवलेलं आहे. त्याच्याकडे पण जवळजवळ एक किलो प्लॅस्टिक भेटलेलं आहे आपल्याला. त्याला दहा हजार रुपयाची फाईन आहे दुसऱ्या मेडिकलला, ती भरायला पाहिजे. मी माझ्या पद्धतीनं रिपोर्ट केलेला आहे. वरतून वरिष्ठ काय निर्णय घेतील तो घेतील. नाही तर त्याच्या एफ I R दाखल व्हायलाच पाहिजे.
F I R F I R दाखल होईल का नाही?
मी माझ्या वरिष्ठांना कळवलेलं आहे, पंचनामा पण पाठवलेला आहे. त्यांनी तिकडनं काय एफ I R आमचे विधी अधिकारी आहेत ॲडव्होकेट सरकारी, त्यांच्यामार्फत साहेब करून घेतील गुन्हा दाखल.
असा अशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला दबाव येतात, परंतु तुमचं जे कार्य आहे तुम्ही चालू ठेवणार आहेत का? कशा पद्धतीने काम चालू राहणार आहे तुमचं?
राजकीय कुठल्याही राजकीय दबावाला मी घाबरणारा नाही आहे. माझे जे मला अधिकारी सांगतील, कमिशनरचं कमिशनर साहेब सांगतील, उपायुक्त साहेब सांगतील, अतिरिक्त आयुक्त साहेब सांगतील, ते सांगतील त्या पद्धतीनंच आम्ही वागणार. नगरपालिकेशी आम्ही एक एकनिष्ठतेने वागणार, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडणार.
सर, एकीकडे तुमच्यावरती राजकीय दबाव येतो, पुन्हा राजकीय जे स्टंट करणारे जे लोक आहेत ते बोलतात की त्यांच्यावरती कारवाई करावी, निलंबनाची कारवाई करावी, बडतर्फ करावं, अशा पद्धतीने बोललं जातं. तुम्ही काय सांगू इच्छिता?
तर या बाबतीमध्ये निर्णय आता माझे आयुक्त साहेब आहेत, उपायुक्त आहेत, प्रशासन जो निर्णय घेईल तो योग्य निर्णय राहील. मला माझ्या पालिकेवरती, पालिकेच्या अधिकाऱ्यांवरती विश्वास आहे, ते काही निर्णय घेतील ते योग्यच निर्णय घेतील.
अब जे प्रशासन जे आहे, पालिका प्रशासन, त्यांच्या सोबत एवढ्या वर्षाने तुम्ही काम करत आहेत, कसा अनुभव आहे तुम्हाला?
साहेब चांगला अनुभव आहे ना,
महापालिका प्रशासनाच्या बाबतीत तुम्हाला कसं म्हणजे कसं फील होतं? म्हणजे महापालिका प्रशासन तुम्हाला ह्या सर्व विषयामध्ये सहकार्य करणार आहे का?
सहकार्य करतच ना, आतापर्यंत केलेलं आहे सहकार्य.